जनतेचा आवाज Marathi News24. Koyna धरणातून 10,000 क्युसेक्सचा विसर्ग सुरू करण्यात येणार असून पाणलोट क्षेत्रामधील मुसळधार पावसामुळे कोयना धरणात मोठ्या प्रमाणात येवा सुरू आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज 25 जुलै रोजी सायंकाळी 4 वाजता धरणाचे वक्र दरवाजे 1 फूट 6 इंच उचलून सांडव्यावरून 10,000 क्युसेक्स विसर्ग सुरू करण्यात येणार असून येव्यामधून त्यामध्ये वाढ करण्यात येणार असल्याने कृष्णा व कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सध्या सांगली कृष्णा नदीची पाणी पातळी 31.9 फुटापर्यंत पोहोचली असून मिरज येथे कृष्णेची पातळी 44 फुटांवर गेली आहे. मिरजेतील वारणा कुर्णे मळी मार्गावर पाणी आल्याने शेतकऱ्यांनी स्थलांतर सुरू केले आहे. आयुक्त शुभम गुप्ता यांनी पूर परिस्थितीची पाहणी करून कृष्णा घाटावरील नागरिकांना जनावरे स्थलांतर करण्याचे आवाहन केले आहे. सांगली जिल्ह्यासह शिराळा तालुक्यातील चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे वारणा व कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ सुरूच आहे. सांगलीची पाणी पातळी 31.9 फुटावर तर मिरज येथे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ सुरू असून 44 फुटांवर पाणी पातळी पोहोचली आहे. कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू होणार असल्याने शहरातल्या पूरपट्ट्यातील नदीकाठचे नागरिक जनावरांचे स्थलांतर सुरू केले आहेत. मिरज येथील स्मशानभूमीमध्ये पाणी शिरले आहे. महापालिकेतर्फे मार्केट यार्ड मिरज येथे जनावरांचा चारा पाण्याची सोय करण्यात आल्याची माहिती आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिली.
तरी 45 फुटावर पोहोचल्यानंतर आपले अलीकडचे भागात जे जनावर चरायला जातात ते जनावर आता आपल्याला शिफ्ट करण्याची गरज पडणार आहे. त्यासाठी काही प्रमाणात निम्म्या लोकांशी पण बोलणं झालं. त्यांनी म्हटलं आहे की ते बऱ्यापैकी आपले स्वतःच्या घरासमोर किंवा रिलेटिव्हच्या घरासमोर त्या जनावराला ठेवणार आहे. तरी पण काही प्रमाणात आपले जे मार्केट यार्ड इथे जे आपलं जनावराचं मार्केट आहे तिकडे जे जागा आपण शासकीय पद्धतीने फिक्स केली आहे तिकडे पण व्यवस्था केलेली आहे. तसे सूचना त्यांना देण्यात आली. काही नंबरमध्ये जनावर तिकडे पण घेऊन येणार आहेत लोक. ते आल्यानंतर त्याचे आरोग्य, जनावरांच्या आरोग्याची तपासणी तसेच त्याच्या चाऱ्याची व्यवस्था महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेली आहे. सरासरी 50 फुटावर पोहोचल्यानंतर आपल्याला मनुष्याच्या स्थलांतरण करण्याची गरज पडणार आहे. महानगरपालिकेच्या वतीने सर्व सूचना देण्यात आलेली आहे. लोकांना हेही आवाहन करण्यात आलं आहे की त्यांनी एक पिशवी तयार करून ठेवायची ज्याच्यामध्ये सर्व एसेन्शियल आयटम्स असतील, जेणेकरून कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल. महानगरपालिका पूर्णपणे सज्ज आहे. कुठल्याही प्रकारची भीती वाटण्याची किंवा घाबरण्याची गरज नाहीच आहे. तरी पण जसे जसे सूचना येईल तसे तसे महानगरपालिकेच्या सूचनाप्रमाणे जर लोकांनी कारवाई केली त्याप्रमाणे निवारा केंद्रामध्ये पण व्यवस्था आहे. तरी कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची गरज पडणार नाही. माझं आवाहन राहील की कुठल्याही प्रकारची गैरसमज करू नका, कुठल्याही प्रकारची भीती वाटू नका, कुठल्याही प्रकारची फेक न्यूजवर बिलीव्ह करू नका. जसं जसं ऑथेंटिक सोर्सवर आपत्ती मित्र ॲपवर आम्ही सूचना देणार किंवा आपले ऑफिशियल व्हीकल्स फायर व्हीकल्सप्रमाणे सूचना देणार त्याप्रमाणे कारवाई करावी. बाकी सर्व जबाबदारी महानगरपालिकेच्या वतीने पार पाडण्यात येईल.